नमस्कार, मी हेमंत देसाई, हेमंत देसाई ऑफिशियल या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू झाल्यानंतर महाविकास आघाडी असो महायुती असो, दोन्ही बाजूला असं सांगण्यात येत होतं किंवा येतं की ही स्थानिक पातळीवरची निवडणूक एक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यामुळे आम्ही त्या त्या शाखेला त्या त्या भागातल्या लोकांना स्वातंत्र्य दिलं आहे की तुम्हाला कोणाबरोबर युती करा करू नका काही करा तुम्ही, अशा प्रकारचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. जिथे शक्य आहे तिथे युती करा किंवा आघाडी करा असं सांगितलेलं आहे. प्रत्यक्षामध्ये महायुतीचे लोक सांगत होते की आम्ही शक्यतो आम्ही सगळ्या ठिकाणी एकत्रपणे निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करतो आहे. महाविकास आघाडीमध्ये त्या प्रमाणामध्ये एकवाक्यता नव्हती, महायुतीमध्ये होती आणि आम्ही एकत्र आहोत असं सातत्याने सांगितलं जात आहे. परंतु अनेक ठिकाणी हे एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. लढताना कटुता टाळली पाहिजे असं सांगण्यात येत होतं, पण तीही कटुता टाळली जात नाही. उलट एकमेकांना शिव्याशाप देणं सुरू आहे. अनेक ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की या <clears throat> एकमेकाच्या विरोधात हे लढत आहेत. म्हणजे बघा, सिन्नर नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पक्ष शिंदे यांची युती झाली होती, ती आता नाही, आता तोडून टाकली त्यांनी. नंतर सातारा, कराड, फलटण, वाई इथे भारतीय जनता पक्ष एका बाजूला, दुसरीकडे राष्ट्रवादीचे दोन गट, शिंदे सेना सगळे भाजपच्या विरोधात आहेत आणि ते स्वतंत्रपणे निवडणुका लढवत आहेत. आणि अनेक ठिकाणी यांच्या हाणामाऱ्या सुरू झाल्यात, विशेषतः भारतीय जनता पक्ष आणि EknathShinde यांच्या. अडीच तीन वर्षांपूर्वीची स्थिती अशी होती की EknathShinde हे भारतीय जनता पक्षाचे अत्यंत लाडके होते. EknathShinde कसे लोकात जाऊन काम करतात, लोकांना मदत करतात, चोवीस तास काम करतात, ते कसे सामान्यांचे मुख्यमंत्री आहेत असं कौतुक मोदी, शहा, DevendraFadnavis सगळेजण करत होते. ते बहिणींचे लाडके भाऊ आहेत असं सांगितलं जात होतं आणि संपूर्ण प्रचाराचा धूमधडाका जो त्यांच्या भोवती केंद्रित झाला होता, कारण ते तेव्हा मुख्यमंत्री होते आणि त्यांना फोडूनच शिवसेनेला कमजोर करण्याचा डाव मोदी शहा यांनी खेळला आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंना खूप मोठेपण दिलं जात होतं. EknathShinde हे विकास पुरुष आहे अशा प्रकारची जाहिरातबाजी चालू होती. EknathShinde ते एवढे फुलून गेले होते की दिल्लीमध्ये मोदी आणि महाराष्ट्रात शिंदे अशा प्रकारची जाहिरात त्यांनी दिली. देवेंद्र फडणवीसांना परत मुख्यमंत्री व्हायचं होतं, पुन्हा येऊन असं ते पुन्हा येईन असं ते म्हणाले होते, पण त्यांना मनातल्या इच्छा मनातच ठेवायला लागल्या आणि उपमुख्यमंत्री पदावरती समाधान मानावं लागलं.
ते अत्यंत आतल्या आत विव्हळत असतील ते, कारण शिंदेच्या हाताखाली काम करावं लागत होतं. पण पक्षासाठी मी त्याग केला असं ते म्हणाले आणि तसं म्हणणं भागही होतं त्यांना. परंतु त्यावेळी देखील जी जाहिरात आली पहिल्यांदा, ज्या जाहिरातीवरून सेना भाजप यांच्यात मतभेद निर्माण झाले आणि सगळ्या भाजपच्या लोकांनी टीका करायला सुरुवात केल्यानंतर, कारण त्या जाहिरातीमध्ये देवेंद्र फडणवीसांचा फारसा उल्ले उल्लेखच नव्हता. याचा अर्थ महाराष्ट्रात फक्त एकनाथ शिंदेंचं चालेल असं दाखवलं जात होतं. भाजपनी नाराजी व्यक्त केल्यानंतर मग शिंदेंना आपली चूक झाली असं अप्रत्यक्षपणे कबूल करून मग जाहिरातीचा रोख बदलावा लागला. शिंदेंना पहिल्यांदा ती माघार घ्यावी लागली. हळूहळू शिंदेंच्या मंत्र्यांचे, म्हणजे जेव्हा शिंदे मुख्यमंत्री होते त्यांच्या मंत्र्यांची एक एक प्रकरणं बाहेर यायला लागली. भ्रष्टाचाराची प्रकरणं, अरेरावीची प्रकरणं, दादागिरीची प्रकरणं ही बाहेर यायला लागली. भाजपच्या एक मंत्र्याचं काहीही भानगडी बाहेर येत नव्हत्या. हळूहळू शिंदेंना एक प्रकार घेरण्याचा प्रकार सुरू झाला, कारण शिंदेंना आपणच आता याच्यापुढे महाराष्ट्राचे नेते आहोत असं वाटायला लागलं होतं. आणि ते देवेंद्र फडणवीसांचाच प्रेम संपादन करण्यासाठी इतकं कौतुक करत होते त्यांचं सुरुवातीला. सुरुवातीला तर विधानसभेमधले दोघांमधले हास्य विनोद तुम्ही बघितले असले की आम्ही रात्री कसं भेटत होतो हुडी घालून, आणि आणखीन बऱ्याच गोष्टी मला सांगता येतील. पण देवेंद्रजी म्हणाले की नाही नाही आता थांबा थांबा. असे हास्य विनोद, एकमेकांना टाळ्या देणं, एकमेकाचं कौतुक करणं हे सुरू होतं सगळं. आणि त्यानंतर मात्र हळूहळू हे चित्र बदलायला लागलं. लाडक्या बहिणींचं सगळं श्रेय, योजनेचं श्रेय शिंद्यांनी स्वतःकडे घ्यायला सुरुवात केल्यानंतर मग फडणवीसांनी देवाभाऊ देवाभाऊ याची पोस्टर बाहेर काढायला सुरुवात केली, बाहेर दाखवायला सुरुवात केली, जाहिराती दिल्या तशा. आणि एकनाथ शिंदेंचं महत्त्व एक प्रकारे कमी करण्यासाठी अजितदादांना आपल्याबरोबर घेतलं. कारण ॲक्च्युली अजितदादांना बरोबर घेतलं नसतं तरी चाललं असतं, काही गरज नव्हती त्यांची. पण त्याचा युक्तिवाद असा करण्यात आला की महाविकास आघाडी विरोधात असेल तर त्यांना आणखीन दुबळं करण्यासाठी म्हणून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. कारण SharadPawar यांची ताकद, राष्ट्रवादीची ताकद त्यांना कमी करायची. पण अजितदादा आल्यानंतर तानाजी सावंत यांच्यापासून अनेक शिंद्यांच्या मंत्र्यांना उलट्या व्हायला लागल्या. ते म्हणाले की ते शेजारी बसले की आम्हाला उलट्या झाल्यासारखं वाटतं. आणि या सगळ्या तक्रारी असताना खुद्द एकनाथ शिंदे अनेकदा असं सांगत होते की आम्हाला सगळं माहिती आहे की उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीसांना तुरुंगात टाकू पाहत होते, त्यांना त्यांना खडी फोडायला पाठवायचं होतं आणि आम्हाला हे मंजूर नव्हतं. ते सतत देवेंद्र फडणवीसांना शिव्या द्यायचे आणि जेव्हा देवेंद्र फडणवीसांशी त्यांनी दगाबाजी केली ते सगळं मला माहिती आहे, ते कसं झालं हे मला माहिती आहे, त्यांचे फोन ते घेत नव्हते हे मला माहिती आहे. मग अशा वेळी ज्यावेळी उद्धव ठाकरे यांनी पलटी मारली असं त्यांना वाटलं की उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसकडे गेले आणि हे आपल्याला मान्य नव्हतं, तेव्हा एकनाथ शिंदेंनी तेव्हाच बंड का नाही केलं की मला हे मान्य नाही काँग्रेसबरोबर जाणं, मला ती सत्ता नको आहे असं तेव्हा कधी सांगितलं असा प्रश्न आहे. पण तो प्रश्न त्यांना कोणी विचारत नाही आणि ते त्याचं उत्तर देण्याच्या भानगडीत पडत नाही. पण फडणवीसांचं प्रचंड कौतुक करणारे जे हे होते एकनाथ शिंदे, ते असंही म्हणाले की उद्धव ठाकरेंनी फ देवेंद्रजींच्या पाठीत खंजीर खुपसला. नंतर महापौरपद जे खरं म्हणजे भारतीय जनता पक्षांनी त्याग करून शिवसेनेला दिलं, एकमेकाच्या विरोधात लढूनसुद्धा, हे देवेंद्रजींचा मोठेपणा आहे. आणि ज्या देवेंद्रजींना उद्धव ठाकरे कसपटासमान लेखत होते मुख्यमंत्री असताना, त्यांच्यासमोर त्यांना हात जोडावे लागले, अशा प्रकारची अत्यंत बेलगाम टीका एकनाथ शिंदे यांनी केली. ही एकनाथ शिंदेंनी केलेली टीका आहे. आणि एकनाथ शिंदेंच्या मनामध्ये इतका लावा होता, धगधगती ती जखम इतकी भळभळत होती की उद्धव ठाकरेंना शिव्या दिल्याशिवाय त्यांचा दिवसही सुरू व्हायचा नाही, मावळायचा नाही. सातत्याने शिव्याशाप देणं चालू होतं त्यांचं. आणि देवेंद्र फडणवीसांचं गुणगौरव चालू होतं, मोदी शहांचं तर कीर्तन आजही चालू आहे एकनाथ शिंदेंचं. एवढं करूनही एकनाथ शिंदेंच्या माणसांना आता भारतीय जनता पक्ष आपल्याकडे फोडून फोडून आपल्याकडे घेत आहे. महायुतीचा धर्म असा होता की एकमेकांची माणसं फोडायची नाही, पण आपली माणसं आता फोडून घेत आहेत भारतीय जनता पक्षवाले. राजू शिंदे असतील छत्रपती संभाजीनगरमध्ये, इथल्या वामन म्हात्रे जे बदलापूरचे असतील त्यांच्या कुटुंबातले कोणी असेल, आणि अद्वय हिरे असतील मालेगावमध्ये आणखीन एक नेते आहेत, दोघा जणांना भारतीय जनता पक्षांचे दादा भुसेंच्या विरुद्ध लढले त्यांना आपल्याकडे घेत आहेत. पालघरमधल्या काही लोकांना आपल्याकडे घेत आहेत. पालघर असेल, बदलापूर असेल, अंबरनाथ असेल, शिंदे सेनेची माणसं फोडून प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे आपल्याकडे घेत आहेत. म्हणून एकनाथ शिंदे प्रचंड संतापलेले आहेत. महाराष्ट्रात काय वाटेल ते झालं तरी चालेल, पण एकनाथ शिंदेचं जग म्हणजे काय की ठाणे, कल्याण डोंबिवली आणि ठाणे जिल्ह्यातल्या ज्या सगळ्या महानगरपालिका नगरपालिका आहेत, ठाणे जिल्हा हेच संपूर्ण जग आहे एकनाथ शिंदेच्या दृष्टीने. त्या ठिकाणची सगळं सगळी मालकी आपल्याकडे असली पाहिजे असं त्यांना वाटतंय. उद्धव ठाकरे यांनी त्यांना पूर्ण स्वातंत्र्य दिलं होतं त्या जिल्ह्यामधलं, एवढी मोकळीक दिली होती की त्या बळावरतीच ते समृद्ध झाले, त्या बळावर त्यांची ताकद वाढली. आणि आता त्यांचे एकनाथ शिंदेच्या जवळचे लोक सांगतात की ज्यावेळी काँग्रेसबरोबर आम्ही गेलो, भारतीय जनता पक्षाला सोड चिठ्ठी देऊन त्यांच्याशी मैत्री तोडून, त्यावेळी शिवसेनेच्या लोकांना एका हॉटेलमध्ये ठेवलेलं होतं, तिची सगळी व्यवस्था एकनाथ शिंदे पाहत होते, म्हणजे तो खर्च ते करत होते. आता तो खर्च ते कशाच्या बळावर करत होते, तर त्यांना ठाण्याचा सुभा नगर विकास खातं असेल, पी डब्ल्यू डीसारखं खातं असेल, हे उद्धव ठाकरेंमुळे मिळालं. त्यांना तिकीट आमदारकीचं उद्धव ठाकरे किंवा बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे मिळालं. त्यांना सर्व जी ताकद असेल, सर्व ती मोकळीक ही उद्धव ठाकरेंमुळे मिळाली. बाळासाहेब ठाकरे यांच्यापेक्षा उद्धव ठाकरे जेव्हा पक्षात अधिकाधिक काम करत होते, का करायला लागले, त्यांच्या हातात जास्त ताकद आली, सत्ता आली, कारण बाळासाहेब ठाकरे हळूहळू त्यांच्याकडे सुपूर्द करत होते एक एक गोष्टी. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी ज्या एकनाथ शिंदेना मोठा मोठं केलं त्या बळावरती त्यांच्याकडे समृद्धी आली. त्यातला काही खर्च जर त्यांनी त्या आमदार स्वतः एका हॉटेलमध्ये ठेवण्यासाठी केला असेल तर त्यात काय मोठी गोष्ट आहे. तो खर्च त्यांनी केला म्हणजे तो शिवसेनेचाच पैसा होता जो काय असेल तो, त्यात काही त्यांनी उपकार केले नाही. पण या गोष्टीचा आवर्जून उल्लेख केला जातो म्हणून मी सांगितलं. आता आज अशी गोष्ट घडली की एका पाठोपाठ एक आपले लोक जर फोडून भाजपवाले घेत असतील तर ते खपवून घेतलं जाणार नाही, अशा प्रकारची प्रतिक्रिया शिंदे सेनेमधनं व्यक्त होऊ लागली. बघा, शिंदे सेना बडबड करण्याशिवाय काहीच करू शकत नाही. एकनाथ शिंदेना पुन्हा मुख्यमंत्रीपद देऊ केलं होतं असं शिंद्यांचे जवळचे लोक सांगतात, पण त्यांना ते मुख्यमंत्रीपद मिळालं नाही. त्यांना गृहमंत्री खातं हवं होतं तेही मिळालं नाही. त्यानंतर अनेक शिंदेंनी घेतलेले मुख्यमंत्री असताना घेतलेले निर्णय बाद करण्यात आले, स्थगित करण्यात आले. त्यांच्या मंत्र्यांच्या विरोधात अनेक प्रकरणं बाहेर यायला लागली. ती बाहेर कोणी काढली म्हणजे भाजपवाल्यांनी फडणवीसांच्या जवळच्या लोकांकडूनच त्या फायली गेल्याशिवाय अशा गोष्टी बाहेर येत नाहीत. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि एकनाथ शिंदेंचं महत्त्व एकूणच कमी झालं.
पण हातपाय आपटण्याखेरीज त्यांना काहीही करता येणं शक्य नाही. जाऊन जाऊन जात आहेत कुठे? कारण एकनाथ शिंदेच्या सगळ्या फायली, सगळी माहिती ही ईडीकडे आहे, केंद्रीय अर्थखात्याकडे आहे. त्यांचे जवळचे जे असर होते ते तर आता इथे नाही आहेत. जवळचे त्यांचे सहकारी जे नीती आयोगावर ते महाराष्ट्राच्या होते, बिल्डर मोठे, त्यांना इकडनं पळून जायला लागलं आणि त्यांच्याकडे प्रचंड संपत्ती गोळा झालेली होती. ती संपत्ती कोणाची असाही प्रश्न होता. पण त्या प्रकरणाकडे डोळेझाक भारतीय जनता पक्षाने केली, कारण भारतीय जनता पक्षाला मोठं व्हायचं, छोट्या छोट्या पक्षांना बरोबर घ्यायचं, आपण मोठं व्हायचं आणि मग त्यांचे पंख कापायचे. ज्या उद्धव ठाकरे आणि मुख्यतः बाळासाहेब ठाकरे यांच्या मदतीने, यांच्या कुबड्यांवर भारतीय जनता पक्ष मोठा झाला, त्या उद्धव ठाकरेंनाच दगा देण्याचं काम प्रथम भाजपने केलं. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात भाजपने, म्हणजे फडणवीसांच्या भाजपने, मोदींच्या भाजपने उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला वाईट वागणूक दिली, नीट वागणूक दिली नाही. त्यांचा एक प्रकारे अपमानच झाला. महत्त्वाची खाती न देणं किंवा वेगवेगळ्या निवडणुकामध्ये महत्त्वाच्या जागा त्यांना द्यायच्या नाहीत, मतदारसंघ द्यायचे नाहीत, वीक मतदारसंघ त्यांना द्यायचे, अशा सगळ्या प्रकारची दगाबाजी त्यांच्या बाबत झाली. आणि म्हणून उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाला लाथाडलं. त्यांनी स्वतः लाथ मारली भाजपला की मला नको, कारण ते स्वाभिमानी होते. राज ठाकरे यांनी परवा काल बाळासाहेब ठाकरे यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी जे ट्विट केलं ते अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांनी असं म्हणलं की ज्यांना प्रबोधनकार माहिती नाहीत, ज्यांना बाळासाहेब माहिती नाही, ते त्या बाळासाहेबांवरती आणि प्रबोधनकारांवरती आपला दावा लावतायत ते एक प्रकारे, अशा आशयाचं ट्विट आहे ते. ज्यांचं काही वाचन नाही, ज्यांनी काही ऐकलेलं नाही आहे, ते बाळासाहेब बाळासाहेब करतायत. मग हे किती नाटकी आणि भंपक आणि बदमाश आणि खोटे लोक आहेत, त्यां ज्यांचा बाळासाहेबांशी काही संबंधही नाही. अनेकांनी तर बाळासाहेबांना पाहिलेलं नाही, ते बाळासाहेब कसे आमच्या जवळचे होते, आमच्या हृदयात कसे होते हे सांगतात. राज ठाकरे यांनी अत्यंत भेदक अशा प्रकारचे ट्विट केलेलं आहे. आणि बाळासाहेबांनीच मुख्य जे होतं, बाळासाहेबांनी हिंदुत्व हे मतांसाठी नव्हतं असं त्यांनी म्हटलं.
म्हणजे ती त्यांची श्रद्धाच होती, त्याचा त्यांनी बाजार मांडला नाही. आणि बाळासाहेबांनी मुख्यतः समाजकारण केलं, म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हे सगळ्यांना माहिती आहे. पण मुळातच त्यांचा दृष्टिकोन राजकारणाकडे बघण्याचा हा समाजकारणासारखा होता. उलट आता भाजप किंवा शिंदे सेनेचे लोक असतील किंवा इव्हन अजितदादा, हे प्रत्येक गोष्ट याच्यामधनं आम्हाला काय किती मतं मिळणार आहेत यापुरताच बघतात. बिहारमध्ये त्यांनी हेच केलं, प्रत्येक राज्यात ते असं करतात. फक्त मतं लक्ष समोर ठेवून त्या प्रकारे फंड फंडाचं वाटप करणं, योजना सुरू करणं आणि त्याचे ढोल पिटणं हेच चालू आहे. परंतु ज्या देवेंद्र फडणवीसांची भलावण किंवा मोदी शहांची भलावण एकनाथ शिंदे करत होते, त्या भाजपनेच त्यांना आता त्यांचे पंख छाटायला सुरुवात केली. एवढंच नव्हे तर अनेक शिंदे सेनेतले लोक आपल्याकडे घ्यायला सुरुवात केली. त्यामुळे शिंदे सेनेच्या काही मंत्र्यांनी आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकला. फक्त एकनाथ शिंदे त्याला त्यामध्ये हजर होते, बाकी कोणी हजर नव्हते. आणि शिंदेच्या काही मंत्र्यांनी, गुलाबराव पाटील वगैरे यांनी जाऊन तक्रार केली देवेंद्रजींकडे की आमची माणसं ही फोडली जात आहेत अशा अशा प्रकारची, आणि बाकी जी काही नाराजी असेल त्यांची की फंड मिळत नाही, आम्हाला स्वतंत्रपणे निर्णय घे घ्यायचं स्वातंत्र्यच नाही काही मंत्र्यांना, अशा प्रकारच्या ज्या काही तक्रारी असतील ते त्या त्यांनी केल्या. तेव्हा देवेंद्रजींनी त्यांना सटकावलं, फटकावलं असं अशी बातमी आहे. देवेंद्रजी म्हणाले की हे सगळं फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्रात आत्ता आहे, हा अध्याय सुरू कर कोणी केला? उल्हासनगरमध्ये तुम्ही सुरू केला हा अध्याय. आणि म्हणजे ज्याला म्हणतात हिंदी सिनेमा डायलॉग असतो ना, ये सब शुरू किसने किया, अब इसका बदला मैं लूँगा और ये समाप्त उस इसका अंत मैं करूँगा, असं हिरो म्हणतो. तशा प्रकारे फडणवीस म्हणाले की उल्हासनगरमध्ये ते नाव घेतलं नाही, पण ओम कलानी जे आहे, ओमी कलानी, जे पप्पू कलानी, ते घराणं आपल्याला माहिती असेल, त्यांच्यात आणि भाजपचे संबंध आता बरे नाहीत. आणि त्या ठिकाणी उल्हासनगरमध्ये भाजपची फोडाफोड करणं, भाजपशी दगाबाजी करणं हे शिंदे सेनेने केलेले आहे. आणि मग त्याचा आम्ही आता बदला घेत आहोत. तुम्ही सुरू केलं तर आम्ही आता तुम्हाला आम्ही सहन नाही करणार, ते आम्ही तो फटका लगावणार तुम्हाला, असं देवेंद्र फडणवीसांनी त्यांना सांगितलं. तुम्ही बंद करा मग आम्ही बंद करतो असं फडणवीस म्हणाले. त्यावर यांचं तोंड बंद झालं अशा बातम्या आहेत. एकनाथ शिंदेच्या माणसांना काही उत्तर देता आलं नाही. बस एकनाथ शिंदे नाराज असते तर ते नाराजी जाहीरपणे व्यक्त करावी ना.
पण पत्रकारांशी न बोलता ते निघून गेले, कारण पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर द्यावं लागलं असतं. चंद्रशेखर बावनकुळेंना पत्रकारांनी विचारलं तेव्हा ते म्हणाले की असं काही झाल्याचं माझ्या काही म्हणजे ऐकिवात नाही, पण काही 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 गोष्टी होतात त्या आम्ही दुरुस्त करू, मी समन्वयामध्ये एक समन्वयाचं काम माझ्याकडे तिन्ही पक्षांमध्ये, असं ते म्हणाले. पण त्याने एक प्रकारे कबूल केलं की काहीतरी नाराजी आहे. आत्तापर्यंत जे सांगत होते की काहीच नाराजी नाही, सगळं इतकं अलबल चाललेलं आहे, सगळी नाराजी समोरच्या आघाडीच्या विरोधी पक्षांच्या. मग काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये कशी फारकत झाली या बातम्या किंवा याची चर्चा ते च चघळून चघळून करतात. पण ज्या उद्धव ठाकरेंनी भारतीय जनता पक्षाच्या ला आरेला कार्य करण्याचा एक खमकेपणा दाखवला, त्या उद्धव ठाकरेंशी ज्यांनी दगाबाजी केली, त्यांचा पक्ष आणि चिन्ह चोरलं, नाव चोरलं, ते शिंदे आता म्हणतायत त्यांचे लोक. शिंदे स्व स्वतः हुशारीने काही बोलत नाहीत, आपल्या मंत्र्यांच्या मार्फत मीडियामार्फत ते बातम्या सोडतात आणि आपण काही बोललोच नाही असं दाखवतात, पण काय मेसेज द्यायचा तो देतात ते. पण त्यांच्या तक्रारीची दाद लागत नाही आहे. आणि DevendraFadnavis यांनी जेव्हा त्यांना सुनावलं त्यांच्या लोकांना, तेव्हा ते निशब्द झाले, काही बोल निरुत्तर झाले. आता याचा अर्थ काय बघा, तुमच्या पक्षातले लोक, तुमचे नगरसेवक असतील, तुमचे नेते असतील, तुमचे कार्यकर्ते तुम्हाला सोडून भाजपच्या दरबारात दाखल होत आहेत. मोठमोठे नेते तुमच्या नाका खालून जात आहेत. ते उद्धव ठाकरेंना जे तुम्ही म्हणत होता की तुम्हाला तुमचे नगरसेवक कार्यकर्ते सांभाळता येत नाही, मग तुम्ही कशाला दुःख व्यक्त करता आणि त्यांच्या शब्दात रडत कशाला बसता, मग आता रडण्याचं रडण्याची वेळ तुमच्यावर आली, त्याचं काय? उद्धव ठाकरेंचा पक्ष किंवा त्यांचे नेते, कार्यकर्ते, आमदार चोरले, तुम्ही नगरसेवक चोरताय, आता तुमच्याच घरावरती दरोडा पडलाय. एखादा दरोडेखोर असतो किंवा एखादा चोर असतो, त्याच्याच घरावर दरोडा पडावा तशी ही स्थिती आहे. आणि चोरांनी बोंब मारावी की माझ्या घरी चोरी झाली आहे, अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे. उद्धव ठाकरे यांना नावं ठेवता ठेवता, त्यांच्या नावाने शंख करता करता उद्धव ठाकरे जे सांगत होते की भारतीय जनता पक्ष छोट्या पक्षांना संपवतो, त्यांचा उपयोग करून फेकून देतो, त्यांची नांगी ठेचतो आणि हे सहन करता कामा नये, प्रादेशिक पक्षांनी उभं राहिलं पाहिजे आणि महाराष्ट्राची अस्मिता जपली पाहिजे, असे सांगणारे उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे. आज आदित्य ठाकरेंनीच ट्विट केलं आहे चोर मचाये शोर म्हणून.
म्हणजे मंत्रिमंडळाच्या वर कामावर मंत्रिमंडळावर तुम्ही बहिष्कार टाकता, मंत्रिमंडळात जनतेच्या हिताचे निर्णय घेतले जातात, तिथे तुम्ही बहिष्कार टाकता ते तुमच्यासाठी, तुमच्या स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना पळवल्याबद्दल मंत्रिमंडळाच्या बैठकीवर कशाला बहिष्कार टाकता? सेपरेट जाऊन सांगू शकता तुम्ही याचा आम्ही निषेध करतो म्हणून. जनतेच्या कामांना कामं का महत्त्वाची आहेत का तुमचा तुमचा इगो महत्त्वाचा आहे? म्हणजे तुमचे कार्यकर्ते पळवले गेले म्हणून. उद्धव ठाकरेंना कार्यकर्ते नेते सांभाळता येत नाहीत, मग आता एकनाथ शिंदे तुमच्याबाबत काय म्हणायचं? भाजपनी तुमचाही गेम केलाय ना. मी कसा टांगा पलटी केला, मी कसा कार्यक्रम केला, परफेक्ट कार्यक्रम केला, असं जे एकनाथ शिंदे इतके दिवस म्हणत होते, आता त्यांचा परफेक्ट कार्यक्रम देवेंद्र फडणवीसांनीच केलेला आहे, रवींद्र चव्हाणांनी केलेला आहे. आणि म्हणून उद्धव ठाकरे म्हणत होते ते योग्यच होतं अशा मनातल्या मनातही शिंदेंना वाटलं असेल. माणूस प्रत्यक्ष अनुभवातूनच शहाणा होतो. आता हळूहळू दोन हजार अठ्ठावीस जसजसं जवळ येईल, कारण तोपर्यंत भारतीय जनता पक्षाने शतप्रतिशत भाजपचा नारा दिला आहे, तोपर्यंत शिंदेंना असाच अनुभव पुन्हा पुन्हा येत राहील असं वाटतं. त्यांच्याबद्दल अनेकांना आता सहानुभूती वाटत असेल, पण भोगा आपल्या कर्माची ख फळं असंही कोणी म्हणू शकेल. तूर्तास इतकंच. नमस्कार.